नाही, ते खपवून घेणार नाही वगैरे वगैरे म्हणता. मग हे जे आमदार आहेत, हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचा दंगा, मारहाण हे खपवून घेत आहे. त्यानंतर तुमच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री महोदय आहेत, त्यांच्या अवतीभोवती पैशाच्या भरलेल्या बॅगा दिसत आहेत. निदान हे काय आहे हे तरी सांगावं जनतेला. एक आमदार मारहाण करतो, निर्घृण, अमानुष, आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, आणि झाला तर तो काय होतो, अदखलपात्र. उद्या मी जर एखाद्या मंत्र्याच्या कानफडात मारली, कोणी जाऊन मारलं, तर कोणत्या प्रकारचा गुन्हा पोलीस दाखल करतील मला सांगा ना. यापेक्षा वेगळा गुन्हा असा आहे की ज्याच्यावरच तुम्ही दखलपात्र गुन्हा दाखल करू शकता. आचारसंहिता नक्की कोणासाठी आहे? किंवा इंडियन पिनल कोड हे आमदार, खासदार, मंत्र्यांसाठी नाही का? आणि असेल तर ती विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांसाठीच आहे का? ज्या प्रकारचा पैशाचा प्रदर्शन मला आम्हाला दिसतंय, महाराष्ट्राने पाहिलं, त्यात माझा काही संबंध नाही आहे. कोणीतरी पाठवलं, मी म्हटले काय, आधी मुळात मी त्या मंत्र्यांना ओळखलंच नाही, कारण सध्याचे मंत्री हे ओळखावे असे नाही आहे की हा आपला मंत्री आहे, कर्तबगार, आदर्श, असे मंत्री वाटत नाही. त्यावेळी मंत्र्यांना ओळखलं नाही, पण कोणीतरी म्हटले ते मंत्री आहे. आपण सगळ्यांनी दाखवलं. ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. तुम्ही राज्याचं नेतृत्व करताय, तुमची जबाबदारी आहे. या सगळ्या विषयावर तुम्ही राज्याच्या जनतेला सांगायला पाहिजे की माझ्या मंत्रिमंडळात, माझ्या सरकारमध्ये, माझ्या राज्यामध्ये नक्की काय चाललंय. दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस हे हतबल आणि हताश होऊन कारभार करतायत, दिले पाहिजे.
बरोबर, सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की
शिरसाट शिरसाट असं म्हणतायत की हे पैसे नाही आहेत, ही कपड्यांची बॅग आहे, अशा पद्धतीचं त्यांनी एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलाय.
प- ते पैसेच नाहीयेत, मी बाहेरून आलो होतो, कपड्यांची बॅग होती.
पैसे तुम्ही बाहेर म्हणून आलो होतो आणि बॅग होत्या.
आपण तो व्हिडिओ पाहिला असेल, तसा असले दुसरा व्हिडिओ मी लगेच ट्विट करायला तयार आहे.
अजून काही पुरावे किंवा बॉम्ब गोळे आहेत तुमच्याकडे?
फॉर्म कसला नाही, ती जर पैशाची बॅग कोणाला दिसत नसेल तर पैशाच्या इतर बॅगांचे व्हिडिओ आणि इतर मंत्र्यांचे सुद्धा मी द्यायला तयार आहे.
आज टेलर हा टीजर होता.
नक्कीच.
आम्ही गेले दोन अडीच वर्ष, नुसतं आम्ही नाही तर तेहतीस देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, पन्नास खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत. परवा एक गद्दार आमदार मारामारी करताना, बुक्केबाजी करताना, आज एकतर खोक्यासोबत बसले, म्हणजे त्या बॅगमध्ये काय आहे आता त्याचं बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात. पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार.
मला काय प्रॉब्लेम आहे तर दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की तो व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे.
नाही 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 पैसे पैसे त्यांचे होते ना. नोटबंदीनंतर कारवाई काय हे होतं लिमिट दोन लाखापर्यंत आहेत, दोन लाख की जास्त आहेत त्याच्यात. नोटबंदीनंतर जो मोदी साहेबांनी कायदा केलेला आहे, ह्यांच्यातून ह्या कायद्यातून शिरसाटांना सूट आहे का?
लक्ष द्यायला वेळ सुद्धा नाही.
त्याच संजय राऊतांनी तुमचा एक व्हिडिओ ट्विट केला आहे.
शिरसाट साहेब, आपण वारंवार अडचणीत येत असताना पाहायला मिळत आहे, कधी तुमच्या हॉटेलच्या व्यवहारासंदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो व्हिडिओ आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे. तुमच्या घरातला आहे का नेमका हा व्हिडिओ कुठला आहे हे जरा स्पष्ट करा.
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून मी तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे. माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा पण आहे की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा?
तुमच्या घरात
आपल्या बेडरूम मधला
हा, हे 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 यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये.
व्हिडिओ काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल, त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैरसमजाचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरलात का हा माणूस? हे हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषणं करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छेड करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओबद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही.